नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आमच्या नवीन यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे cribolly YouTube channel. तर मित्रांनो, आपण बघूयात क्रिकेट आणि bollywood काय काय चाललंय. त्यापूर्वी तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
अंकिता म्हणते, सुशांतने अख्खे थिएटरच बुक केले. अभिनेत्री अंकिता लोखंडे सध्या बिग बॉस सतरा या सीझनमध्ये सहभागी झाली आहे. या शोमध्ये पहिल्या दिवसापासून अंकिता ही पती विकी जैन आणि दिवंगत अभिनेता सुशांत सिंह राजपूत यांच्यामुळे चर्चेत आहे. एकीकडे विकीसोबत तिचे सतत मतभेद, वाद होत असताना ती सतत सुशांतच्या जुन्या आठवणींना उजाळा देत आहे. आता अंकिताने सुशांतचा एक किस्सा शेअर केला. सध्या सोशल मीडियावर या कार्यक्रमाचा एक प्रोमो व्हायरल होत आहे. यात अंकिता अभिषेक कुमार, आयशा खान आणि अनुराग डोभाल यांना सुशांतच्या काही आठवणी सांगताना दिसत आहे. तसेच अभिनेत्री परिणीता चोप्रा आणि अनुष्का शर्मामुळे तिच्यात आणि सुशांतमध्ये वाद झाल्याचेही तिने सांगितले. अंकिता म्हणाली की शुद्ध देसी रोमांस हा सिनेमा रिलीज झाला त्यावेळी सुशांतने अख्खे थिएटर बुक केले होते. त्याला माहिती होते त्याचा रोमॅन्टिक सीन पाहिल्यावर मला राग येईल. सिनेमा पाहत असताना मी माझी नखे खुर्चीवर रुतून ठेवली होती. त्यानंतर त्याने माझे हात पाहिले आणि तो घरी पळाला. त्याने तो सिनेमा पूर्ण पाहिलाच नाही आणि मी सगळा सिनेमा पाहिल्यावर घरी जाऊन खूप रडले.
मित्रांनो, तुम्हाला जर क्रिकेट आणि bollywood बद्दल दररोजच्या दररोज अपडेट हवे असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.